जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून सोलापूर महापालिकेच्या महिला बचत गटचे स्टॉलचे उद्घाटन आयुक्तांच्या हस्ते करण्यात आले.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून सोलापूर महानगरपालिका महिला बालकल्याण विभाग व दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान आयोजित महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ मिळावी, त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा या हेतूनं दिनांक 17 आणि 18 मार्च रोजी 2 दिवसीय वस्तू व खाद्यपदार्थ विक्री प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. त्याचं उद्घाटन आयुक्त डॉ सचिन ओम्बासे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त तैमूर मुलानी, उपायुक्त आशिष लोकरे, मुख्य लेखापाल राजरत्न जवळगेकर, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त अनिता मगर, नगर अभियंता सारिका अकुलवार, विधान सल्लागार संध्या भाकरे, ओमप्रकाश वाघमारे, उज्ज्वला गणेश, अंजली काकडे, क्षमा डबरी आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रदर्शनामध्ये ड्रेस मटेरियल, साडी, लग्नातील रुखवत, कडक भाकरी, शेंगा चटणी, शेंगा पोळी, धपाटे, पापड, मसाले, तिखट पदार्थ, झाडू, खारटा, हर्बल तेल, कॉस्मेटिक साहित्य, कॉकटेल पेय, अगरबत्ती, धूप, बिस्किट, हेल्थ ड्रिंक पावडर तसंच इतर सर्व खाद्यपदार्थांच्या वस्तूंची विक्री प्रदर्शनामध्ये होणार आहे. दरम्यान या प्रदर्शनाच्या ठिकाणी विविध शासकीय योजनांबाबत माहिती देण्यात येणार आहे. 2 दिवस चालणाऱ्या महिला बचत गट उत्पादित वस्तू व खाद्यपदार्थ विक्री प्रदर्शनास शहरातील नागरिकांनी भेट द्यावी असं आवाहन आयुक्त डॉ सचिन ओम्बासे यांनी केलं आहे.